सुरेखाची आणि काळे साहेबांची अॅनिव्हर्सरी आहे. दोघं अशी देवासारखी वाट बघू राहिली, कधी आम्हाला केक कापी आणि कधी शुभेच्छा द्या.
असं काही नाही, आम्ही 15 झाला आमचा.
चला राहा उभे. नवरदेव नवरी मंडपात उभे राहा. उजवा पाय पाय पाठीत टाका.
हा, जरा आमचा कॅमेरा काढा.
आणि हा, बच्चा येणार आहे.
आमचा बच्चा आला असता
बच्चाची नेमकी झोप नाही झालेली अजून.
उठलंय का?
नाही ना,
नाही झोपला आता, जाऊ दे, झोपू द्या तिला.
आला काय?
बच्चाची झोप नाही होत.
तिची झोप नको मोडायला.
आज थांबते तर.
अगं ती बाई कशी करू राहिली?
बरं, आता त्या दोघांचीच अॅनिव्हर्सरी, आपण काय करणार आहे मध्ये?
काय?
नाही, अॅनिव्हर्सरी त्यांची दोघांची, मला आम्ही तरी काय करणार आहे?
हा ना, चला, साधी साधी अॅनिव्हर्सरी आज.
नाही, चांगली आहे, काय साधी नाही.
सिंपल, साधी सिंपल मध्ये.
आओ, ह्या वर्षी तरी झाली, मागच्या वर्षी झालीच नव्हती. मला आता आठवलं,
हा ना.
का बरं?
तुमची बहीण पडली नव्हती गाडीवरून.
हा, बरोबर आहे.
होय, आम्ही आलतो ना पण.
हो.
आम्ही आलो होतो ना.
हा, तुम्ही आलते ना केक घेऊन,
हा, बरोबर
आणि मग
पण कट
आहे.
कट नाही केला आपण.
कुठं गेलता आपण?
नाही, दादूचा वाढदिवस का काय होता रे?
नाही नाही नाही, आम्ही केक आलो होतो घेऊन.
नाही नाही, आपली अॅनिव्हर्सरीच होती
आम्ही केक बिक घेऊन आलो आणि आम्हाला यायच्या आधीच तुम्ही तिकडे निघून गेलते.
हो,
आणि मी तुम्हाला
हा, आम्ही
बरोबर आहे.
फोन केला,
निघणार होतो, आवरून बिवरून ठेवलं, निघालो होतो, पण नेमकं फोन केला.
हा
मी फोन केला, मग तुम्ही नाही का हॉस्पिटलला गेले?
हा, बरोबर.
त्याच्यामुळं म्हणलं हे मनात मी मागच म्हणलं या वर्षी काय होती का नाही काय माहिती.
आज
आवडला का सुरेखा ताई केक तुला?
आवडला आवडला.
या वर्षी पण
सुरेखा ताई, तुला केक आवडला का?
ताई म्हणायचं आजपासून.
हो.
ताई म्हणा, कमेंट आले ते.
अशी कमेंट आली बरं का, माझं नाही म्हणणं, ताई म्हणा बाई म्हणा.
मिस्टरांना असंच कमेंट येत्या, सुरेखा ताईला ताई म्हणा, सासूबाईला मामी म्हणा.
हा, कशाला बोलते ते? हो हो, येस बॉस.
ओ, असं काही नाहीये, ताईच म्हणलं पाहिजे असं काही नाहीये.
काय म्हणू
सुरेखा ताई म्हणले ना, काय होतं?
हम्म.
आता? म्हणतोय ना सुरेखा ताई.
सुरेखा.
हा, पण
नाही, सुरेखा म्हणते वाटतं तुम्ही फक्त ना.
नाही, आम्ही फक्त सुरेखा म्हणतो.
कधी कधी म्हणते ना ताई, कधी कधी.
ते काय झालं, सवय लागली तोंडामध्ये का पहिल्यापासून.
सुरेखा.
हा,
आता तुम्ही नाही का अश्विनीच म्हणताय,
हा,
नाही, मी माईच म्हणतो कधी काय
सवय लागली.
ए नाही, ते माई म्हणते, माई म्हणते ते.
म्हणतो.
मग ते पहिल्यापासून.
तुम्ही ताई म्हणायला पाहिजे.
आणि आज तर फार उल्लंघन केलेलं आहे, दत्ता आणि सुरेखा टाकलं अॅनिव्हर्सरी मध्ये.
तेव्हा ते ते
हा, कुठे आहे हो?
हो, मग आता काय काय टाकायला पाहिजे?
साडू साहेब टाकायचं, साडू साहेब.
अरे अरे, तिकडं दिसत पण चला.
Oh my God.
आहे. त्याच्या
चल, काकाच्या वाढदिवस आहे बापू लग्नाच्या. पॅन्ट घालतो, थांब धर.
प्यायचा देऊ का तुम्हाला? उचला.
उठलं माझे बच्चा, त्याच्यामुळे ते जवळ बसून राहावं लागतं.
ए, लंगोट घालू का रे आशू?
नाही, माझं लक्ष होत
हा, नाही,
आशू, लंगोट घालू?
तिथून सगळं दिसत.
आम्ही लक्ष ठेवतो.
लंगोटच घाल.
हा,
तिथं उभं राहिलं ना इथं.
बंद कर. किती क्यूट क्यूट बेबी आमची.
मी अशी बाळाला एकटी सोडीन का?
सुरेखा ताईकडेच बघू राहिले.
चल चल, तिला घे म्हणन, पण आज घेता नाही येत बाळा, हे सगळं टोचन.
नाही तो चेन शाळी.
हा, लग्न नाही, वाढदिवस वाढदिवस.
पप्पाचं काकाचं नाही, पप्पाचं आणि मावशीचं लग्न आहे बाय लग्न.
बाळाला लग्नाला बोलावलं नव्हतं म्हणून बर्थडेला आलोय ते.
हा हा, आता लग्नाचे केक कापी त्या मावशी. हॅपी अॅनिव्हर्सरी Datta काका आणि सुरका मावशी.
Anniversary.
म्हण म्हण.
हा,
आता तू कशी खाऊ घालशील ते काकाला?
हम भी केक खाएंगे.
काकाला कशी खाऊ घालशील? काकाला तुम्ही घाला एकमेकाला.
ती काय म्हणत असं माहितीये का, ही सगळे काय खात्या मला देते नाही.
हा,
काकाला खाऊ घाला, मावशीला. बाई, मावशी काय खाऊ लागली एकटी? तू बघ ना.
हा, बाळाला पण खाऊ घालायचं ना?
हा, बघ बघ बघ. नाही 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 म्हणा, मी छोटी आहे,
खायचं ना बेटा? थोडस थोडस.
बाळ बरोबर उठलं टायमिंगला केक
छोटी आहे.
हा.
कापायला.
हा ना, बरोबर उठली. बघ काका काय खाल्लं, बघ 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 बघ.
काकानी खाल्लं. तुला खायचं?
अयो, काकाने खाऊ खाल्ला.
तुला खातो.
तो बघतो. नाही म्हणलं मी छोटी आहे, मला दूध प्यायचंय.
नाही बाबू, अजून छोटी आहे, दूध प्यायचे पिल्लूला.
काय कालू काकूनी गो? अयो
आता नाही, आता नाही भूक लागली तिला.
अशी मनात बोलत असेल ती, हे काय खात्या.
बोलू राहिली काहीतरी.
हा, तुम्हाला बोलू राहिली.
शुभेच्छा दिल्या तिने, शुभेच्छा.
ऍक्टिंग कशी करते ती.
हा.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका, आहे ना बेटा?
पा. हा,
हा.
लय उच्चाले, लय उच्चाले.
तुमचं आवरा पटकन, मला भूक लागली म्हणत असन.
चला आता आहे ना मी बच्चाला कुठेतरी ठेवतो मस्त क्यूट क्यूट जाग्यावर.
हा, खाली ठेवा, खाली नका ठेवू, तिथं लक्ष राहा.
हा थांबा थांबा बबलू, थांब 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 दोन डिंग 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 डिंग
डेक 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 डेक.
रील काढा ना, डिंग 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 डिंग.
डिंग डिंग डिंग
बोलते का 2 मिनिटं?
डिंग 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 डिंग
आमच्या बबडू आता मस्त खेळायला लागलं इकडं.
डिंग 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 डिंग. आलो हा पप्पाला, काकाला खाऊ घालतो. हा काकाला केक खाऊ घालतो,
मला नाही खाऊ घालती म्हणून
हा.
काकाला खाऊ घालतो.
काकालाच खाऊ घाला एकट्याला. चला चला, ए ते कसं हसू राहिलं. त्या मी हाताने काठी
घेतलं असतं तर काय झालं असतं?
नाही जमणार आता. हा,
या ठिकाणी अॅनिव्हर्सरी संपन्न झाली
अॅनिव्हर्सरी केक कट
संपन्न झालेली आहे कशी तरी कष्टाने गाई झालेली.
आणि खूप घाईघाई झालेली आहे ना.
फायनली 2 वर्षापासून साजरी केली नव्हती, आज केली.
त्यात आमच्या बच्चाचा पायगुण धार्जिन झाला मग तुम्हाला. आमच्या बच्चाचा पायगुण सगळ्यांना धार्जिन.
नशीब मग अशी मनात खा माझ्या धाकधूक होती, म्हणलं आता जर टाइम आला नाही भेटला तर आजच्या
हो.
हो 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 काय रे बबलू, बंद करतो हा.
अॅनिव्हर्सरी
झालंय केक काटून, केक कट करून झालंय.
हा,
आणि सुरेखा ताईंना दाजी केव्हाची वाट पाहते.
केक कट करून झाले.
नाही झालं आता.
आज काही नाही, बाळाचं चालू आहे आज.
बाळाचा
ओ शिट ना आता निघून
काय हो, शिकली का?
तुम्हाला पाहून नाही घेता आली का?
चुकी तुमची आहे.
झालं बाळा आता खाली
आता बच्चांनी शी केली आहे, मिस्टरांनी बघितलंच नव्हतं, त्यांनी नेमकं बाळात चेंज हे
लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं. अगं मला वाटलं सूच केली फक्त.
झालं झालं, जाऊ द्या.
केलंय. जाऊन द्या.
तर फायनली आज केक कट करून वगैरे झालाय आणि बच्चा आमचा मस्त खाली बसला इथं निवांत माझ्याजवळ. आशू कपडे चेंज करायला गेली आणि इकडे चालू आहे सूर्यका ताईचं मस्त असं बनवायचं.
बाई म्हणत जाओ.
अरे आता काय इंग्लिश मधून म्हणलो का ताई म्हणलो ना बाई. सूर्यका बाईचं म्हणतो, जाऊ दे आता, ताई नको काहीच नको.
नाही बाई नका म्हणत जाऊ, मग ताई नाही म्हणले तरी चालेल.
बाई हो म्हणते ना हो का हो, मोठ्या बहिणीला बाई पण म्हणते का हो?
हो
बाई म्हणतो.
मग बाई ताई
म्हणलं बाई नका म्हणू, ताई नाही म्हणले तरी चालेल.
दुसरं सूर्यका म्हणा. तर मी ना सूर्यका ताईच म्हणतो बरं का, पण कसं आहे ते फास्टमध्ये कधी कधी सूर्यका म्हणल्या जातं.
हा, पण बाई म्हणू नका. ते आम्हाला पहिल्यापासून सवय लागलेली आहे.
पहिल्यापासून सवय लागली सूर्यका सूर्यका म्हणायची.
हा,
आणि आशू आलेली आणि आशून हा गाऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि
काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, एकदम भारी फिटिंग आहे त्याच्यावाली बघा, एकदम मस्त दिसू राहिली आशू गाऊनवर.
शक्यतो आहे ना आपल्याकडे मेहुणीला ताई म्हणती नाही.
आणि हा सुद्धा आहे ना, ही साडी सुद्धा काल तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये, आणि हा गाऊन सुद्धा बघितला असेल, किती भारी दिसू राहिला गाऊन सुद्धा.
फायनली सगळे जेवायला बसले आणि मस्त अशी अॅनिव्हर्सरीची पार्टी दिली दोघांनी, त्याबद्दल धन्यवाद बरं का दोघांचे. आणि अशी बनवलेली बिर्याणी, सुकं फ्राय, अशी इकडे जेवण करते.
अशी म्हणजे कशी?
आणि अशीच हा अशी बनवली.
अशी
हे काय अशी अशी म्हणजे छान बनवली असं. आणि इकडे आमचा बच्चा गप्पा मारले तो काय बच्चू?
हा, तिकडं पा तिकडं पण दाखव म्हणते ती.
ओय बबडू, अरे बबडू, इकडे आहे मी. आयो, बोलायला बघू राहिले बरं का आता, वाकाऱ्या मारायला बघत.
नाही नाही, वकारे मारी तिथे बघत नाही.